Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
नमस्कार, मी कोमल बाग पवार आणि आपण पाहत आहात सातारा न्यूज. सातारा न्यूजच्या आजच्या विशेष भागामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत सातारा लोकसभा निवडणुकीदरम्यान झालेल्या विविध घडामोडींबद्दल. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 16 जणांनी निवडणूक लढवली, मात्र तुल्यबळ लढत ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये झाली. सुरुवातीलाच आरोप प्रत्यारोपावर गेलेल्या निवडणुकीने हळूहळू सूर पकडला आणि साताऱ्याच्या विकासाचे काही प्रश्न मांडले जाऊ लागले. यशवंत विचाराला भ्रष्टाचाराच्या मुद्द्यांनी उत्तरे देण्यात आली, तर नव्याने उद्योगांचा विकास, कारखानदारी, शैक्षणिक सुविधा, IT park अशा मुद्द्यांचीही चर्चा झाली. पण या सर्वांमध्ये पाटण आणि वाईतील नेत्यांच्या भूमिका महायुती आणि महाविकास आघाडीसाठी महत्त्वाच्या ठरल्या. निवडणूक लोकसभेची असली तरी या नेत्यांना विश्वासात घेतल्याशिवाय दोन्ही आघाड्यांना काहीच करता आलेले नाही. त्यांनी बजावलेल्या भूमिकांवरच सातारा लोकसभेचा निकाल हा अवलंबून असणार यामध्ये शंका नाही. सातारा लोकसभेसाठी उमेदवार ठरवतानाच महायुती आणि महाविकास आघाडीने उशीर केला, त्यामुळे अगदी अर्ज भरण्याचा कालावधी सुरू होण्याच्या तोंडावरच उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारांना प्रचारासाठी कमी कालावधी मिळाला. असे असले तरी उमेदवारांनी सातारा जिल्हा हा पूर्णपणे पिंजून काढला आहे. महाविकास आघाडीने आपला उमेदवार जाहीर करतानाच यशवंत विचारेंना हात घातला. कराड आणि पाटणचा मतदार त्यांनी पहिल्यांदाच आपल्या सोबत घेण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांचा हा पहिलाच डाव विरोधकांच्या लगेच लक्षात आला. त्यांनी यशवंत विचारांचा उमेदवार पवारांना सापडला नाही असा टोला लगावत दिलेल्या उमेदवारावर भ्रष्टाचाराचे आरोप केले.
सातारा जिल्ह्याचा तुतारीचा उमेदवार हा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुतारीमध्ये घोटाळा करतो, हे खूप लांचस पद्धत आहे. मुतारीमध्ये घोटाळा करतो, हे खूप लांचस पद्धत आहे.
हा घोटाळा बाळासाहेब सोळसकर अध्यक्ष असताना घोटाळा झाला आहे. त्याच्यामध्ये तत्कालीन मंत्री shashikant shinde साहेब आणि तत्कालीन बाकी सगळे संचालक यांनी सगळ्यांनी मिळून तो घोटाळा केलेला होता.
हे प्रकरण अगदीच अटकेच्या शक्यतेपर्यंत झाले. दुसरा मुद्दा हा यशवंतराव चव्हाण यांना केवळ निवडणुकीपुरते मर्यादित ठेवण्यापेक्षा त्यांना भारतरत्न देण्याची मागणी करण्यात आली.
यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला. त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन, भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावं.
पण कराडच्या सभेमध्ये पंतप्रधान narendra modi यांनी या मुद्द्याला स्पर्श न केल्यामुळे कराडकरांच्या मनामध्ये थोडीशी सल राहिलीच. या मुद्द्यांवरून पुढे जाताना निवडणूक वैयक्तिक आरोपांवर फारशी गेली नाही. एकमेकांवर थेट आरोप झाले असते तर निवडणुकीने वेगळाच रंग पकडला असता. त्यामुळे महायुतीकडून महाविकास आघाडीच्या उमेदवारावर आरोप करण्यासाठी निवडणुकीमध्ये थेट संबंध नसलेल्या दोन मोहऱ्यांचा वापर करण्यात आला. त्यांनी देखील आपापल्या परीने या निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपांचा रंग भरला, पण शेवटपर्यंत तो टिकला नाही. निवडणुकीसाठीची यंत्रणा आणि नेत्यांच्या प्रचार सभा यावर निवडणूक पुढे सरकली. कराडमधील narendra modi यांच्या सभेने चांगलेच वातावरण तयार झाले होते. सभा उशिरा सुरू होऊन देखील एवढ्या उन्हात लोक थांबून होते. यावरच या सभेचे यश अधोरेखित झाले होते. सभेतून स्थानिक मुद्द्यांवर फारसे काही मिळाले नसले तरी या सभेमध्ये महायुतीचे उमेदवार udayanraje bhosale यांचे भाषण मात्र चांगलेच झाल्याची चर्चा आहे. narendra मोदींच्या सभेतील भाषणाला SHARAD PAWAR यांनी उत्तर दिले. ते म्हणजे narendra modi यांनी कराडमध्ये जाऊन देखील यशवंतरावांचा उल्लेखही केला नाही असे. त्यानंतर उमेदवार आपापल्या कामाला लागले. जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये सभा, कोपरा सभा, गाठीभेटी होत राहिल्या. शेवटच्या टप्प्याकडे निवडणूक आलेली असताना वाई आणि पाटणमधील नाराजी महायुतीसाठी अडचणीची आणि महाविकास आघाडीसाठी फायद्याची होऊ शकते याची चर्चा रंगू लागली. या ठिकाणच्या लोकांमध्ये महायुतीच्या उमेदवाराबाबत काही समज गैरसमज होते किंवा केले गेले होते, ते दूर करणं आवश्यक असल्याने हा प्रयत्न पहिल्यांदा पाटणमध्ये करण्यात आला. त्या ठिकाणी शंभूराज देसाई यांना सोबत घेऊन उदयनराजेंना मत म्हणजे मला मत असा प्रचार शंभूराज देसाई यांना करावा लागला. त्यामुळे त्या ठिकाणच्या वातावरणात बदल झाल्याचे सांगितले जाऊ लागले.
दल के सबसे ताकतवर प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी साहब का आगमन.
भारताचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं आपल्या या पवित्र कराडच्या भूमीवरती आगमन झालेलं आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू,
जोरदार टाळ्या माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी. कराडच्या या संगमभूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू. हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू.
कराडची डोंगराची भूमी.
तशीच परिस्थिती वाईमध्ये होती. त्या ठिकाणी अजित पवार यांची सभा जोरदार झाली. त्यांनी सभेमध्ये कार्यकर्त्यांना अगदी कारखानदारी व्यवस्थित चालवण्यापासून ते खासदारकी देतो असे आश्वासन देईपर्यंत सर्व काही झाले. आमदार मकरंद पाटील यांनीही कार्यकर्त्यांना बरेच समजावले. माझ्या अनुपस्थितीचा गैरफायदा घेऊ नका असा प्रेमाचा दमही भरला. पण कार्यकर्त्यांनी किती मनावर घेतले हे आता निकालातूनच दिसणार आहे.
आज तारीख 4 आहे, 5 आणि 6 दोनच दिवस हातात आहे, 7ला मतदान आहे. कृपा करा, पायाला भिंगरी बांधल्यासारखं माझ्या विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, भाजपा त्यांची जबाबदारी पार पाडेल, RPI Athawale त्यांची जबाबदारी पार पाडेल, त्याच्यामध्ये रासपा असेल, शिवसेना असेल, ते पण त्यांचं काम करतील, परंतु कुठं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कमी पडलाय अशा प्रकारचं चित्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बघण्याची वेळ येता कामा नये. हीच मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो.
महायुतीच्या उमेदवारासाठी एवढे सगळे प्रयत्न होत असताना महाविकास आघाडीचे उमेदवार shashikant shinde यांनीही जिल्ह्यामध्ये प्रचाराचा धडाका लावलेला दिसला. उदयनराजेंनी ज्या जुळण्या शेवटच्या टप्प्यात केल्या त्या shashikant shinde यांनी पहिल्याच टप्प्यात केल्या. कराडमधील जाधव कुटुंबियांना सोबत घेतले. उदयसिंह पाटील यांची नाराजी दूर केली. त्यामुळे राष्ट्रवादी सोबत जमणार नाही असे म्हणणारे हे लोक सोबत असल्याने सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये त्यांना मदत झाली.
आणि क्रांती जर उभी करायची असेल तर ज्या नेत्यांनी 84 वर्षामध्ये सुद्धा दिवसाला 5-5 सभा घेऊन या महाराष्ट्र हलवून टेकलाय आणि या नेत्याची भीती या देशाच्या असलेल्या भाजपला घेतली, त्या नेत्याचा आदर्श ठेवून या असलेल्या 7 तारखेपर्यंत एक एक माणूस बाहेर काढा, दबावाला झुकू नका, क्रांती घडूया आणि मताला इतक्या संख्येने बाहेर पडूया आणि इतिहास घडून दाखवू. ज्या वेळा मतपेटी बाहेर निघेल, राज्यातला सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आलेला आमदार खासदार हा सातारा लोकसभा मतदारसंघाचा असेल, हा विश्वास या ठिकाणी दाखवूया. आपण मोठ्या संख्येने आल्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि माझ्या नेत्यांच्या समोर साक्ष देऊन सांगतो, आदर्शवत खासदार होऊन देण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन.
जसे अजित पवारांनी वाईमध्ये आश्वासन दिले तसेच आश्वासन कराडमध्येही राष्ट्रवादीकडून देण्यात आल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता कोण विधान परिषदेचा आमदार आणि कोण राज्यसभेचा खासदार होतो हे लवकरच ठरणार आहे. तालीम संघावर झालेल्या devendra fadanavis यांच्या सभेने महायुतीच्या प्रचाराचा माहोलच बदलून टाकला. udayanraje bhosale हे tutari ची पिपाणी करतील अशा भाषणाने प्रचाराची जोरदार राळ उडाली. त्याचवेळी SHARAD PAWARांनी जिल्हा परिषद मैदानावरील सभेच्या गर्दीचीही चर्चा रंगली. एकूणच सातारा लोकसभेची निवडणूक हे मुद्दे गुद्दे आरोप प्रत्यारोप यावरून मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या मनधरणीपर्यंत येऊन ठेपली.
ज्यांनी कार्यकर्त्यांची मने वळवण्यात यश मिळवले तेच आपल्या गटाच्या उमेदवाराला यश मिळवून देऊ शकतात. त्यामुळे विजय पराजय हा उमेदवाराचा राहिलेला नसून स्थानिक नेत्यांनी ही निवडणूक आपल्या हातात ठेवली आणि ती फिरवण्याचा प्रयत्न केला हे यातून महत्वाचे सूत्र आहे. त्यामुळे स्थानिक नेत्यांच्या हातातील निवडणुकीचा फायदा कोणाला होतो हे 4 जूनला ठरणार आहे आणि आता हेच पाहणं मोठ्या औत्सुक्याचं ठरणार आहे. आजचा हा आमचा खास भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन बातम्या मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.